यावल शहरातील साने गुरुजी शाळेजवळील रहिवाशी एका शेहेचाळीस वर्षीय इसमाची मोटरसायकल घराबाहेरून चोरी झाली आहे. हिरो होंडा स्प्लेंडर कंपनीची ही मोटरसायकल होती, जी घराबाहेर लावली होती, ती कुणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी केली. हा प्रकार उघडकीस आल्यानंतर प्रारंभी मोटरसायकलचा सर्वत्र शोध घेतला, मात्र मोटरसायकल कुठेच मिळून आली नाही. म्हणून यावल पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
खबर, खुश खबर, खुश खबर! आता जळगाव भुसावळ येथे जाण्याची गरज नाही. आपल्या यावल शहरात ब्रँड बाजार येथे गृहिणींसाठी आनंदाची बातमी. ऑनलाईन पेक्षाही स्वस्त kitchenware, electronics cooker, school tiffin, branded bottles, plastic crockery, अन्य भरपूर काही वस्तू आता एका छताखाली.
यावल शहरात सुरू झाले आहे ब्रँड बाजार व्यंकटेश एजन्सी. या एजन्सीमध्ये विविध प्रकारचे एक हजार रुपयाचे साहित्य खरेदी केल्यास लकी ड्रॉ कुपन दिले जाणार आहे. या लकी ड्रॉ कुपनचा जास्तीत जास्त ग्राहकांनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. यावल शहरात ब्रँड बाजार व्यंकटेश एजन्सीमध्ये एक फेब्रुवारीपासून सदर लकी ड्रॉ उपक्रम सुरू झाला आहे. तेव्हा ग्राहकांनी विविध प्रकारच्या इलेक्ट्रिकल साहित्य खरेदी केल्यास तसेच जनरल साहित्य खरेदी केल्यास एक हजाराच्या खरेदीवर लकी ड्रॉ कुपनमध्ये तुम्हाला भाग घेता येणार आहे. तेव्हा यावल शहरात मेन रोडावर व्यंकटेश एजन्सी ब्रँड बाजारमध्ये एक वेळा अवश्य भेट द्या. प्रोपायटर जुगल पाटील, यावल. यावल शहरात साने गुरुजी शाळा आहे. या शाळेच्या जवळ निलेश मुरलीधर न्याहाळदे व शेहेचाळीस हे इसम राहतात. त्यांनी त्यांच्या घराच्या बाहेर त्यांची हिरो होंडा स्प्लेंडर कंपनीची मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणावीस बी एक्स अठरा त्र्याहत्तर ही लावली होती. दरम्यान घराबाहेर लावलेली त्यांची ही मोटरसायकल कोणीतरी अज्ञात चोरट्याने तेथून चोरी केली. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर प्रारंभी त्यांनी मोटरसायकलचा सर्वत्र शोध घेतला, मात्र मोटरसायकल कुठेच मिळून आली नाही. म्हणून यावल पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास यावल पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार सुनील पाटील करीत आहे. यावल शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथिकमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथिकने हजारो रुग्ण बरे केले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, टेन्शन या सर्व गोष्टी लक्षात घेऊन तसेच पेशंटला असणारा त्रास आणि त्या त्रासामुळे दैनंदिन जीवनात येणाऱ्या अडचणी पूर्ण समजून घेऊन योग्य तो उपचार केला जातो. होमिओपॅथी औषधाचा कुठलाच साईड इफेक्ट होत नसल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करीत आहे.
तेव्हा डॉक्टरांकडे स्वतःचा उपचार घेण्याकरिता दोन दिवस अगोदर अपॉइंटमेंट घेणे आवश्यक आहे. डॉक्टरांच्या इतर व्हिजिट धुळे, छत्रपती संभाजीनगर येथे देखील आहे. दर रविवारी सकाळी नऊ ते बारा या वेळेत चंद्रकिरण मेडिकल धानोरा येथे देखील त्यांची व्हिजिट असते. डॉक्टरांना त्वचारोगामध्ये देखील धुळे येथील एका नामांकित हॉस्पिटलमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव देखील आहे. तेव्हा रुग्णांनी डॉक्टरांकडे उपचार घेण्यासाठी सदर क्लिनिकमध्ये आठ ते बारा या वेळेत अपॉइंटमेंटसाठी भेट द्या आणि डॉक्टरांकडून योग्य उपचार करून घ्या.